आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 18 महिन्याची थकबाकी मिळेल की नाही? सरकारने संसदेत हे उत्तर दिले. Finance ministry reply 14 August 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. जर तुम्ही स्वतः केंद्र सरकारचे कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य केंद्र सरकारचा कर्मचारी असेल तर ही बातमी काळजीपूर्वक वाचा. तुम्हाला आठवत असेल की कोरोना साथीच्या काळात कोविड-19 सरकारने महागाई भत्ता DA आणि महागाई मदत DRचे 3 हप्ते थांबवले होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्ता आणि DR सरकारकडून दर 6 महिन्यांनी सुधारित केले जातात. अशा प्रकारे 3 हप्ते थांबवणे म्हणजे 18 महिन्यांसाठी महागाई भत्ता आणि DR थांबवणे. केंद्रीय कर्मचारी संघटनांनी 2020 आणि 2021 या वर्षातील DA आणि DR थकबाकी देण्याची मागणी अनेक वेळा केली आहे. याबाबत कर्मचारी संघटनांनी निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. खासदार आनंद भदौरिया यांनी 11 ऑगस्ट रोजी लोकसभेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DA थकबाकीबाबत प्रश्न विचारला. या प्रश्नाचे उत्तर देताना अर्थ मंत्रालयाकडून अधिकृत निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मंत्रालयाने कोविड साथीच्या प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी झालेल्या मोठ्या खर्चाचाही उल्लेख केला. सरकारच्या राजकोषीय तुटीत घट. सरकारने दिलेल्या उत्तरात असे सांगण्यात आले की कोरोना साथीमुळे 1 जानेवारी 2020 ते 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021 पासून DA वाढ आणि महागाई सवलतीचे DR 2 हप्ते थांबवण्यात आले होते. आर्थिक संकट आणि सरकारी तिजोरीवरील दबाव कमी करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. सरकारने संसदेत सांगितले की राजकोषीय तूट 2020-21 या आर्थिक वर्षातील 9.2% वरून 2025-26 या अर्थसंकल्पीय अंदाजात 4.4% पर्यंत कमी झाली आहे. कोविडमध्ये अर्थव्यवस्थेला मोठे नुकसान झाले. या दरम्यान सरकारने संसदेत असेही सांगितले की 2020मध्ये कोरोना साथीमुळे अर्थव्यवस्थेला मोठे नुकसान झाले होते. या काळात सरकारने घेतलेल्या कल्याणकारी उपायावर बराच पैसा खर्च झाला. त्याचा परिणाम 2020-21 नंतरही कायम राहिला. यामुळे महागाई भत्ता DR थकबाकी भरणे शक्य झाले नाही. महागाई भत्ता DA ह्या महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी सरकार दर 6 महिन्यांनी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देत असलेला पैसा आहे. हा पैसा सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या स्वरूपात वाढवते. महागाईनुसार हा तो समायोजित केला जातो. त्याचप्रमाणे महागाई भरपाई DR ही सरकारी पेन्शनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत करण्यासाठी दिली जाणारी एक भत्ता आहे. ती कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या महागाई भत्त्यासाठीच सारखीच आहे.